नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे, आपल्या घरामध्ये जर एखादा पक्षी अचानक येऊन मरून पडला तर त्याचे काय संकेत असतात? हा एक प्रश्न विचारला गेला, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर द्यावं, इतर प-, लोकांनाही ती माहिती व्हावी त्यासाठी मी केलं आहे. मित्रांनो, साधी सरळ गोष्ट आहे. आपल्या परिसरामध्ये तुम्हालाही माहिती, वेगवेगळ्या घटना दिवसभर घडत असतात, काही पण घडतात. बऱ्याच वेळाला आपण व्हिडिओ बनवतो, वेगवेगळे मांजराचे बनवतो, म्हशीचे, गाईचे बनवतो, घरातल्या उंदरांवर बनवतो, फार झुरळांवर सुद्धा, मुंग्यांवर सगळे आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि हे सगळे आपण नैसर्गिक घटक आहेत आणि हे नैसर्गिक घटक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम करत असतात. आणि ते काम करत असताना आपण आपला सेन्स वापरून त्यांच्या ज्या कृती त्या त्या प्राण्याला, त्या त्या पक्षाला, त्या त्या गोष्टी व्यक्तीला, जी गोष्टीला त्यांना काही एक वैशिष्ट्य दिलेले असतात, त्याचा आपण अभ्यास करायचा आणि त्याच्यावरून आपले जे काही गोष्टी असेल त्या आपल्या ज्या उपयोगाच्या आहेत त्या करायच्या. काही सावधगिरीच्या घटना असतात. मागे जेव्हा एक उदाहरण घडलं, जसं किल्लारीचा किल्लारी असेल किंवा जी सुनामी आली होती आपल्याकडे, त्या सुनामीच्या वेळेला अनेक जे साप असतील किंवा गाढवं असतील, कुत्रे असतील, असे काही प्राणी लांब निघून गेले होते तिथून, डोंगरी भागात निघून गेले असं म्हणतात, लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ त्यांना ह्या गोष्टीची कल्पना, पूर्वसूचना, संकेत अगोदर मिळाले असतील. <clears throat> अनेक पक्षी पक्षी असतात, तुम्ही सांगतो पाऊस पडण्यापूर्वी वगैरे तेव्हा हे दि-, अं, करतात. जसं आपण टिटवीचं पण म्हणतो, टिटवी ओरडते वगैरे, त्याच्यावरती एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवणार आहे, टिटवी का ओरडते वगैरे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. परंतु <clears throat> एक प्रश्न असा विचारला की घरात जर एखादा पक्षी येऊन अचानक मरण पावला तर आपण त्याला काय सांगायचं? साधी गोष्ट आहे मित्रांनो, तुमच्या घरामध्ये घर हे सगळ्यांना प्रिय असतं आणि अशा घरामध्ये अचानक बाहेरून एखादा पक्षी येतो आणि मरून पडतो, तेव्हा आपल्याकडे काय मनावर परिणाम होणार परिणाम होणार? कारण हे सायकोलॉजिकल पण कारण आहे, मानसिक पण कारण आहे, लक्षात घ्या. साहजिकच आपल्याला वाईट वाटतं, का रे यार हा पक्षी आहे, बाहेर नाही तो आपल्या घरात येऊन पडला, त्यावेळेस आपण विचार करायला लागतो. आपल्याला जर वाईट वाटलं मित्रांनो या गोष्टीचं, तर त्याचा आपला नक्कीच परिणाम होतो, निगेटिव्ह एनर्जी आपली वाढते. आणि कदाचित जर तुम्ही जास्त विचार केला आणि घरात ज्या गो-, त्या गोष्टीवर जास्त चर्चा केली तर त्याचे वाईट इफेक्ट त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे घडू शकतात आणि घरातले लोकं पण तसाच विचार करतात आणि वाईट घटना घडण्याची शक्यता असते. <clears throat> त्यामुळे जर मित्रांनो तुमच्या घरात असा एखादा पक्षी असेल आणि तो येऊन पडला, तो मरून पडला, तर मी म्हणतो त्याचं काही जास्त विचार करू नका. त्याला उचला, व्यवस्थित त्याला एखाद्या ठिकाणी पुरून टाका किंवा एखाद्या ठिकाणी तो सुरक्षित नेऊन ठेवा बाहेर, आणि मनामध्ये कुठलाही विचार आणू नका का मला आता काय होईल वगैरे. लक्षात घ्या, हे संकेत जे असतात, दुसरे संकेत म्हणजे हेच आहे. आता या अशा घटना का घडतात ते पण सांगतो मित्रांनो. <clears throat> जेव्हा तुमचे वाईट विचार खूप असतात मनामध्ये, आर्थिक परिस्थिती चांगली नसते, घरात कटकटी असतात, सारखं टेन्शन असतात आणि खूप विचार करत असतात तुम्ही मनामध्ये सारखं सारखं यार माझी परिस्थिती कशी बदलेल किंवा सारख्या कटकटीबद्दल सात सातत्याने विचार करत असाल आणि तुम्ही जर का एकदम निगेटिव्हमध्ये गेलेला असाल एकदम नकारार्थी विचारामध्ये गेलेला असाल ना मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, तर त्यावेळेसच अशी घटना घडण्याची शक्यता असते. नाहीतर जनरली असा कोणताही पक्षी अचानक येईल आणि मरेल कसाल तो आपल्यामध्ये. त्याच्यामुळे हे निसर्गाचे संकेत आहेत, लक्षात घ्या. <clears throat> अंधश्रद्धा थोडी बाजूला ठेवा, पण हे निसर्गाचे संकेत आहे ते आपल्याला वाचता आले पाहिजे आणि आपल्याला लक्षात घेतले पाहिजे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं, जर चुकून अशी घटना घडली तर आपण जे निगेटिव्ह विचार करत असतो ते अजून नकारात्मक जाऊन आपल्यावर वाईट परिणाम होण्याची शक्यता असते, आपल्या घरावर होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याचा <clears throat> विचार करू नका, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा. शक्य झालं तर एखाद्या मातीच्या वगैरे एका ठिकाणी ते पुरलं तरी काही हरकत नाही, लक्षात घ्या. हा झाला विषय कोणता झाला की <clears throat> जर तो मरून पडला तर. आता मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. अजून दुसरं एक महत्त्वाची गोष्ट की आपल्या घराच्या परिसरामध्ये काही वेळाला पक्षी असतात ते घरटं बांधतात, अलग लक्षात. आता पक्षाने घरटं कधी बांधतो आपल्या घरामध्ये? जेव्हा त्या पक्षाला आपलं घर सुरक्षित वाटतं तेव्हा ते घरटं बांधतो. आता माणसं माणूस घरटं का बांधतो? त्याला सुरक्षा हवी असते म्हणून घरटं बांधतो. जेव्हा पक्षी आपल्याकडं घरटं बांध बांधत असतो घरामध्ये वगैरे, तर बरेच लोक ते म्हणतात की चांगलं असतं. तर मित्रांनो, जेव्हा पक्षाला आपलं घर सुरक्षित वाटायला लागतं तेव्हा आपण असा विचार करायला पाहिजे का आपल्याकडं काहीतरी वास्तुशास्त्रानुसार काही प्रॉब्लेम असू शकतो किंवा आपल्याकडे आपले जे विचार <coughs> किंवा आपण ज्या काही गोष्टी करत असेल त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असू शकतो, लक्षात घ्या. त्यामुळे पक्षाने जर घरटं बांधलं आपल्या याच्यामध्ये, समजा गॅलरीमध्ये असेल किंवा घराच्या खिडकीमध्ये असेल, तर त्या घरामध्ये जे पती पत्नी असेल किंवा त्याच्यामध्ये नवरा बायकोमध्ये विसंवाद होणं, अतिशय टोकाची भूमिका घेणं, दोघांचं न पटणं, भांडणं होणं, कटकटे होणं आणि अनेक गोष्टी तर घटस्फोटापर्यंत गेलेल्या आहे. याचं एक साधं उदाहरण माझ्याच एका मित्राच्या बाबतीत घडलं मित्रांनो. <clears throat> त्या माणसाच्या घरामध्ये दोन वर्ष दोन वर्ष सारख्या कटकटी भानगडी चालू होत्या आणि मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांच्या बाथरूमच्या दरवाजामध्ये एका पक्षाने अंडी घातलेली होती. तो पक्षाने घरटंच बांधलेलं होतं मित्रांनो, आणि ते घरटं बांधलेलं होतं मित्रांनो. त्यामुळं पुढे अशी परिस्थिती झाली का त्या त्यांची मिसेस, त्यांची पत्नी त्यांची, तिने घटस्फोटापर्यंत ते प्रकरण लांबलं. त्यानंतर त्या माणसाने ते घर सोडलं आणि घर सोडल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न वगैरे केलं आणि त्यांचं एकदम आनंदामध्ये चालू आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे एखादा पक्षी जर घरटं बांधत असेल किंवा एखादा पक्षी जर मरून पडला असेल तर हे सगळे वेगवेगळे संकेत असते असतात मित्रांनो. त्यामुळे निसर्गाचे हे जे संकेत असतात ते मानवाला वरदान असतात. आपण आपला सेन्स जागू जागृत ठेवला पाहिजे, आपण थोडा विचार केला पाहिजे, काय घडतं या गोष्टीवर आपलं लक्ष गेलं पाहिजे आणि वेळीच या संकेतांचा वापर करून आपलं जीवन सुखी समाधानी किंवा जे धोके असतील, अडथळे असेल ते दूर केले पाहिजे. मित्रांनो, हा पक्षी मरून पडण्याचा आणि जर घरात जे काही घरटं बांधण्याचा जो विषय आज मी तुम्हाला सांगितला, हा व्हिडिओ आवडला जर असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा तो पाठवा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.